श्री स्वामी समर्थ. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने तीर्थयात्रा घडेल. श्री दत्तक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा निर्माण होईल. श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीयोध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांची नाही पुनरावृत्ती, पद पावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर, स्वामींनी निवेदिले स्वचरित्र, आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती, काही वर्षे करो निवस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत, आप्पा टोळ झाले भक्त, तेथींचे साकल्य व्रत अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्रांचे हे सार, म्हणून केला नाही विस्तार, वर्णिता कथा समग्र, ग्रंथ पसरे उदधिसम. सवे घेऊनी स्वामींसी, टोळ जाती अक्कल कोटासी, अर्धमार्ग वरुनी टोळांसी, मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञा पिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का, तोवरी स्वामींसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालिले उठोनी, बहुत वर्जिले सेवकांनी, परिनच मानिले त्या. तेथून या निघाले, अक्कलकोटा प्रती आले, ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता, महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिती, आले चोळप्पाचे गृहापती, स्वामींसी जाणोनी ईश्वरमूर्ती, चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेले, यतिराज गृहासी आले, जैसी कामधेनू आपण बळे, दरिद्रियाच्या घरी जाय. पूर्व पुण्य होते गाठी, म्हणून घडल्या या गोष्टी, झाली स्वामीराज भेटी, परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन, जे स्वामींचे वास्तव्य स्थान, सुरवराजे दुर्लभ चरण, तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती, तडी तापडी मार्गी श्रमती, निराहार किती राहती, मौन धरिती किती एक. एका चरणी उभे राहून, सदा विलोकिती गगन, एक गिरी गौहरी बैसोन तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती, एक पवना ते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन, एक मांडिती पूजन, एक करीती होम हवन, एक षटकर्मे आचरिती, एक लोका उपदेशिती, एक भजना माझी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधिती देवलाये. परिजयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचोन, केलियासी नाना साधन, भावावीण सर्व व्यर्थ. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही, परिभक्तीस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती, तेव्हा चोळप्पाचे चिंती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी, दिवसे दिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्य पदाधिकारी माळोजी राजे गादीवरी, दक्ष आसोनी कारभारी परमज्ञानी असती जे. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती, परी तयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले. तैपासुनी जगांत तया नगरांचे नाव गाजत, अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जहाले. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चिंती, म्हणून या स्वामी राजयती बहुदान जाती फिरवया. लोका माझी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत, की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहाती चोळाप्पाचे घरी दर्शना जाती नरनारी, असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वाणी, गावात येती येवोनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जहाले नाही, आता जावोनी लवलाही भेटू तया यतिवर्या.
परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येवोनी, आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली, तोची यतिमूर्ती पुढे थेली. सकळ सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण, प्रेमाश्रुनी भरले नयन, कंठ झाला सद्गती. दृढ घातली मिठी चरणी, चरण धुतले नेत्राश्रुनी. मग तया हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली तये. सकळ सभा आनंदली, समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजिली, स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण, भक्तासाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरोन, विष्णुनाचे ब्रह्मानंदे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत, प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीयोध्यायः.